काव्यासाठी पार्थ देणार त्याच्या जीवाची आहुती. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळते की नंदिनी मालिनीला म्हणत असते की आई बोला ना, काय म्हणताय तुम्ही? तेवढ्यात पार्थ म्हणतो की आई मला आता ऐकायचंच आहे, तुला काय सांगायचं ते. तेवढ्यात मालिनी म्हणते की पार्थ उगाच तू हट्टाला पेटू नकोस, काही गोष्टी न कळलेल्या चांगल्या असतात कुठल्याही नात्यासाठी. तेवढ्यात पार्थ म्हणतो की हे बघ, मला असं नातंच नकोय ज्या नात्यांमध्ये काही गोष्टी लपवावे लागत असतील. तेवढ्यात नंदिनी म्हणते की आई मला आई मला तरी सांगा ना प्लीज, काय झालंय नेमकं? तेव्हा काव्याचं काही चुकलंय का? तिची मोठी बहीण म्हणून मी माफी मागते तुमच्यापाशी, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, काव्या चिडखोर आहे, ती हळवी आहे खूप, पण मनाने खरी आहे. तेवढ्यात पार्थ म्हणतो की आई मला सुद्धा नंदिनी म्हणतायत ते पटतंय, काव्या जेन्युइन आहे, प्रामाणिक आहे, त्याच्यामुळे मला ते आवडतात. तेवढ्यात मालिनी म्हणते की तू इतका विश्वास ठेवतो ना तिच्यावरती, पण ती जशी दिसतीये तशी नाहीये पार्थ. हे ऐकल्यानंतर नंदिनीला तर धक्काच बसतो. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की काव्या पार्थने दिलेलं ट्विन वॉच आणायला लायब्ररीमध्ये गेलीये, लायब्ररीला आग लागलीये. तानिशा तिला हाक मारतीये, काव्या नको जाऊ, पण काव्या काय ऐकत नाही आणि काव्या ती वॉच घ्यायला जाते. इकडे तिकडे आग लागलीये. तेवढ्यात अनिशापाशी पार्थ येतो आणि म्हणतो अनिशा काव्या कुठे? अनिशा म्हणते तुम्ही दिलेली ट्विन वॉच आणायला गेली बघा ती, तिथं बघा जाळ लागलाय. त्यानंतर ना काव्या ती वॉच घेत असताना, वॉच घेऊन बाहेर येत असताना ती खाली चक्कर येऊन पडते. तेवढ्यात तेवढ्यात पार्थला ती दिसते आणि पार्थ ओरडतो काव्या म्हणून आणि धावत तिच्याकडे जातो. काव्या बेशुद्ध पडलेली असते. पार्थ तिथे जाऊन म्हणतो काव्या डोळे उघडा ना. तेव्हा काव्या डोळे उघडून म्हणते, काव्याला शुद्ध येते आणि काव्या म्हणते तुमची वॉच. त्यानंतर ना पार्थ तिला उठवतो आणि तिला घेऊन बाहेर येत असतो. तेव्हा त्यांच्या दोघांच्या अंगावर एक कपाट पडतं. काव्या मात्र तिथून जाते, पण पार्थ खाली पडतो आणि काव्याला तो दिसतो. काव्या ओरडते पार्थ. आता पुढे नेमकं काय होईल तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.